नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. खरं तर अं, मला असा व्लॉग करायचा नव्हता बरं का ह्यो एका जाग्यावर बसून, पण अं, खरं सांगा काय झालं, सकाळी सकाळी आम्ही गेलतो जरा बाहेर, आमचे विजय सर, आम्ही, आमची टीम, एक मीटिंग होती आणि जस्ट आता आलो का तोंड बिंड धुतलं, अं, ऑफिसला गेलो लगेच, अं, म्हणलं आता व्लॉग आज काय करावा, म्हणजे नाही का आता त्या ह्याच्या वेळेस अं, म्हणजे आता मीटिंगच्या वेळेस करणार होतो ब्लॉग, पण म्हणलं नको ते कामात काय मोबाईल धरायचा आहे ते, त्याच्यामुळे म्हणलं आधी काम करू आणि मग तुमच्याशी गप्पा मारू. तर अं, कालचा ब्लॉग केला, अं, ते नाही का आमच्या गावची साथी होती, तर अं, बऱ्याच जणांना आवडला, एक गावातलं टिपिकल दाखवलं आणि ते अं, माझ्या मित्रांना पण बघितले जे काय माझ्या गावात नाहीत, जे बाबा पुण्याला आहेत, कोण मुंबईला आहेत, इकडं तिकडे ज्या कामानिमित्त नाही का इकडे तिकडे आहेत, त्यांचा मेसेज आला, कोणाचा फोन आले, म्हणले अरे एका जणाचा तर मेसेज आला, अरे म्हणला ते ब्लॉग बघून म्हणला मला गावाकडे जीव वाटले. अं, तर भारी वाटलं की आपला व्हिडिओ, आपला एक तरी ब्लॉग कुठं ना कुठं आपला जवळचा हक्काचा माणूस बघून आपल्याला सांगतोय की अरे बाबा भारी वाटलं. तर अं, मागाची मीटिंग झाली, अं, मस्त मध्ये एक गुड न्यूज देणार आहे तुम्हाला, अं, पण आता कसं काय ते आधीच अं, सांगून काय फायदा नाही, ते ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस तुम्हाला नक्कीच सांगेन की काय होतं. आणि खरंच चांगलं एक अचिव्हमेंट म्हणा किंवा एक अं, चांगली गोष्ट घडली आमच्यासोबत, ती सांगणारच आहे तुम्हाला. अं, सकाळी काय झालं माहिती आहे का, माझी दाढी लई वाढली का हो, दाढी मिशा. हम्म. ते आमच्या आईला नाही आवडत. काय झालं सांग सांग का, सकाळी आमच्या आई म्हणली पप्या, पप्या म्हणजे मी हं? मला आमच्या आई लाडानं पप्या म्हणते. <laughs> सगळ्यांची मम्मी, सगळ्यांची आई अं, लाडानं काय ना काय म्हणतच असते, तशी आई माझी अं, अं, पप्या म्हणते. तर आमच्या आई मला म्हणली पप्या ते अं, पहिल्यांदा दाढी मिशा कापून टाक बाबा. म्हणलं का, काय झालं? अगं म्हणलं आई स्टाईल आहे ही. म्हणली कशी स्टाईल? म्हणली ती दरोडेखोरासारखी दिसते. म्हणलं आई मग ते दरोडेखोराचा आणि ह्या दाढी मिशाचा काय संबंध? हा म्हणली ते अं, तो देवता पिक्चर नाही बघितला. म्हणलं देवता पिक्चर हा माहित आहे म्हणलं. तर म्हणली ती त्यातलं नाही मग ते अं, रवींद्र महाजनी ते दरोडेखोर असतो आणि त्याची मग मिशन असते होय तुझ्यासारखीच आकडाची आकडा. अरे म्हणलं त्याचा आणि ह्याचा काय संबंध? तर बाबा म्हणलं कापतो. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती अशी की अं, आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, फेसबुकला आहे, यूट्यूबला आहे, अजून कुठं कुठं सोशल मीडियावर सगळीकडं व्हायरल होतोय की रवींद्रनाथ नावाचा एक अं, मच्छी पाल नाही का, सॉरी काय ते काय म्हणते त्याला, मच्छीमार, ज्याचा व्यवसाय अं, मासं पकडण्याचा होता म्हणजे आहे, तर ते पश्चिम बंगालचा.
अं, गेल्या चार पाच अं, दिवसात म्हणजे गेल्या आठवड्यात काहीतरी तो अं, त्याच्या पंधरा मित्रांसोबत म्हणजे पंधरा साथीदारांसोबत अं, मासं पकडायला गेलता. तर अं, समुद्राचा अंदाज आला नाही किंवा म्हणजे सं- समुद्राचा अंदाज घेतला होता त्यांनी, पण अचानक आता त्यांचा अंदाज फसला म्हणा किंवा काय, अचानक समुद्राचा मूड बदलला आणि अं, मग ते नाही का वादळ आलं, लाटा आल्या, हे मग त्याची ती बोट पलटी झाली आणि पलटी झाली, बाकीची सगळी मग कोण वाहून गेलं, कोण मरण पावलं. तर त्याच्यातला एकटाच रवींद्रनाथ राहिला आणि अं, तो एक नाही दोन नाही सलग पाच दिवस त्या समुद्रात होता. म्हणजे खायला काय नाही, प्यायला पाणी सुद्धा नाही. आता समुद्राचं पाणी पितच नाहीत, तुम्हाला माहिती आहे. जर त्या चार पाच दिवसात ज्या वेळेस अं, जेवढा पाऊस आला तेवढ्याच त्या पावसावर नुसतं पाणी प्यायलाय तो. पण कुठल्याही परिस्थितीत जिंकण्याची जी आपली अं, काय म्हणून म्हणतात त्याला, एक आपला आत्मविश्वास आणि ज- करण्याची धडपड आणि मला जगायचंय, त्या जगण्याची धडपड आहे ना, ती खरंच अं, सगळ्यांना एक प्रेरणादायक ठरली आणि अं, एक मोटिवेशनल म्हणा किंवा काही म्हणा तुमच्या ह्याने. तर मला सांगायचं हे की किती वाईट कंडिशन होती बघा. तुम्ही एक तास, दोन तास, तीन तास ठीक आहे, म्हणजे अं, पोहू शकता, पाण्यात राहू शकता, पण पाच दिवस कसं काय, कसं शक्य आहे बघा की रात्रंदिवस पर अं, खायला काय नाही, प्यायला पाणी नाही, अशा परिस्थितीत कसं काय राहणार तुम्ही? पण ह्या सगळ्या परिस्थितीवर त्यांनी मात केली आणि एक अं, माणुसकीची गोष्ट पण त्याच्यासोबत घडली बरं का. म्हणजे जर अं, ते बांगलादेशाचं एक अं, आता मला पण डिटेल माहीत नाही, पण बांगलादेशाचं एक अं, जहाज आलं, त्यांनी बघितलं त्याला पाहता पाहता, ते म्हणजे लांबनं बघितलं तर हम्म, ते अं, बाबा माणूस पोहतोय असं दिसलं. मग त्यांनी अं, जरा जवळ गेले, मग त्यांनी ते वॉटरप्रूफ नाही का ते अं, बुडत नाही ते जॅकेट जॅकेट टाकलं. पहिले जॅकेट टाकलं ते त्याच्यापर्यंत पोचलंच नाही. मग त्यांनी अं, त्या कॅप्टननं, त्या जहाजाच्या ड्रायव्हरनं म्हणा, साध्या सोप्या भाषेत माझ्या सांगतो, तर त्यांनी अं, दुसरं जॅकेट टाकलं, म्हणजे त्या त्याच्या सहकाऱ्यांनी अं, दुसरं जॅकेट टाकल्यानंतर ते पोचलं त्याच्यापाशी. तो त्या जॅकेटला धरलं त्यांनी, तर ज्यावेळेस त्याला त्या ओढलं किंवा परत त्याला क्रेन हे केलं, परत त्याला त्यांनी वाचवलं, तर त्यावेळेसचा जो जल्लोष होता ना, जल्लोष ते एक मानवजातीचा जल्लोष होता ना की ते अरे बाबा कुठल्या तरी बाहेरच्या राज्यातला आहे, बाहेरच्या देशातला आहे, आपण वेगळ्या देशातला आहे. हां, त्यावेळेस फक्त आणि फक्त माणुसकी, माणुसकी आणि माणूस ह्या नजरेतनं आणि ह्या दृष्टिकोनातून त्यांनी बघितलं आणि त्या माणसाला वाचवल्यानंतर एवढा का त्यांना आनंद झाला की येस, की बाबा आपण अं, एका माणसाला वाचवलं. आणि माणसाला वाचवण्यापेक्षा एक अं, म्हणजे ते एक अं, माणसाचं हृदय असतं ना की आपण बाबा का- कुत्र्याला मांजराला जीव लावतो, हा तर माणूस होता. त्या माणसाला वाचवल्यानंतर एवढं त्यांना भारी वाटलं ना की ती व्हिडिओ बघून, तुम्ही कधी पण ती व्हिडिओ बघा, व्हिडिओ आहे एफ बीला ह्याला आहे, तर ती व्हिडिओ बघून असं माणुसकीची आठवण येते की किंवा माणुसकी जिवंत आहे बाबा. तर अं, मला भारी वाटलं बरं का. तुम्ही व्हिडिओ बघितला नसला तर बघा नक्की. आपल्याला ते व्हिडिओ बघून असं वाटलं की अरे आपण पण कोणाची मदत केली पाहिजे, म्हणजे ज्याला खरंच गरज आहे ना त्याला मदत केली पाहिजे. आता आपला अं, म्हणजे आपण करत असेल आपल्या पद्धतीने मदत, पण चला ठीक आहे बाबा आपल्या वेळेत न वेळ काढून, पण एखाद्याला जर खरंच गरज असली ना तुमची, तर त्यावेळेस त्याला मदत केली पाहिजे, त्याचं मन जाणून घेतलं पाहिजे, तुम्ही अं, माणसासारखा विचार केला पाहिजे. तर मला एवढं सांगायचं आहे, ती कालचा एक व्हिडिओ बघून मला भारी वाटलं आणि तुम्हाला पण भारीच वाटेल, तुम्ही बघा. आणि अं, आता हा ब्लॉग कसा झाला आहे कसा नाही ते तुम्ही सांगा मला, कारण की आता एका जागेवर बसून काय तुम्हाला सांगणार आहे मी, म्हणणार अरे ह्याचं काय चाललंय एका जागेवर, ह्याला का का ऐकायचं. पण एक माझा एक छोटासा अनुभव तुम्हाला शेअर केला आणि अं, ह्याच्या पुढचा व्हिडिओ काहीतरी चांगला बनवतो असं तुम्ही म्हणताल ह्याच्या प्रत्येकच टायमिंगला आहे असं. अं, पण खरंच आज लय महत्वाचं काम होतं आणि त्याच्यामुळं आम्हाला जाणं गरजेचं होतं. आणि म्हणलं ब्लॉग तिथं जाऊन पुण्याला गेलतो आम्ही, तिथं जाऊन कुठं गर्दीत हे ते आणि ते प्रवास गर्दीत, नंतर ना तिथं मीटिंग झाली, मीटिंग बऱ्याच वेळ चालली, मीटिंग सक्सेस झाली हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणलं चला ब्लॉग काय घरी गेले करू, वडाताण करत आलो, अं, जेवलो पण नाही तर परत अं, थोडंसं अलीकडे आल्यावर मग जेवाय थांबलो, जेवण केलं आणि आता म्हणलं पहिल्यांदा ब्लॉग करूया. तर आजचा ब्लॉग येडावाकडा कसा ये- भोळ्यापणात केलाय, तर ते तुम्ही अं, चांगलं गोड मानून घ्या असं म्हणतो. आणि पुढचा ब्लॉग चांगलाच काहीतरी करेन, हा नाराज होऊ नका. धन्यवाद.